धुळे येथील झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार अनिल गोटे व माजी आमदार शरद पाटील यांनी नगरपालिकेच्या कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा पाढा वाचून त्याविरुद्ध संभाजीनगर उच्च न्यायालयात मागितलेली दाद, तसेच धुळे येथील करोडो रुपयांच्या कामामधला भ्रष्टाचार उघड करणाऱ्या या पत्रकार परिषदमुळे दोन दिवसापासून नगरपालिकेतील अनेक ठेकेदारांचे धाबे दणाणले. माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकारांसमोर फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग, अनेक भ्रष्टाचाराचे पुरावे असून उच्च न्यायालयात दाद मागितलाय. येणाऱ्या निवडणुकीच्या आधीच हा भ्रष्टाचार जर उघड झाला तर धुळे महानगरपालिकेत मोठमोठ्या प्रमाणात पुलक पालक होईल. तसेच माजी आमदार अनिल गोटे यांची प्रत्येक पत्रकार परिषदमध्ये वेगवेगळे बॉम्ब फुटतात, त्यामुळे प्रत्येक पक्षाला त्यांच्याविषयी परिपूर्ण माहिती आहे. ज्यावेळेस अनिल गोटे पत्रकार परिषद घेतात त्यावेळेस अनेकांचे धाबे दणाणले जातात असं देखील बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.